नमस्कार, मी प्रांजली, प्रांजल सायकॉलॉजीमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. मी एक प्रोफेशनल सायकोलॉजिकल काउन्सिलर, त्याचप्रमाणे लाईफ कोच. थोडं नवरात्र सुरू झाल्यामुळे आपण आपला काउन्सिलिंग आणि सायकोलॉजी आणि लाईफ कोच हे विषय वेगळे सोडून तर तुर्तास त्यांना थोडंसं थांबवून आपण आपला नवरात्र उत्सव साजरा करत आहोत. नवरात्र नऊ दिवसांची देवीची नऊ रूपे या रूपांबाबत आज आपण रोज जाणून घेण्याचा प्रयत्न करतो आहे. माझ्या पद्धतीने माझ्याकडे असलेली थोडीशी जी माहिती आहे देवीच्याबद्दल ती आपल्यासमोर मी शेअर करण्याचा एक प्रयत्न करते आहे. आज नवरात्रीचा चौथा दिवस, तर या चौथ्या दिवशी आपण कुठल्या देवीची उपासना करावी, हा नवरात्रीचा चौथा दिवस कुठल्या देवीच्या नावाने किंवा कुठल्या देवीच्या उपासनेत आपण घालवायचा याबद्दल आपण थोडीशी <coughs> सॉरी माहिती बघूया. तर नऊ रूपांपैकी आजचे चौथे रूप म्हणजे माता कूष्मांडा देवी. आजचे चौथे रूप म्हणजे माता कूष्मांडा देवी. बोला जय कूष्मांडा देवी. तर ही कूष्मांडा देवी म्हणजे कोण? हिला आठ भुजा आहे आणि या आठ भुजांच्या मध्ये तिला वेगवेगळ्या गोष्टी तिने धारण केलेल्या आहे. तर या आठ भुजांमध्ये असल्यामुळे तिला अष्टभुजा माता असेही संबोधल्या जाते. तर या अष्टभुजा मातेच्या अष्टभुजांमध्ये काय काय आहे ते आपण बघणार आहोत. तर एका हातामध्ये कमंडलू आहे, एका हातामध्ये धनुष्यबाण आहे, एका हातामध्ये कमळ आहे, एका हातामध्ये गदा आहे, एका हातामध्ये चक्र आहे, तर एका हातामध्ये अमृत कलश आहे आणि एका हातामध्ये जपमाळ आहे. अशा आठ भुजांच्या मध्ये तिने काहीतरी धारण केलेलं आहे, या वेगवेगळ्या वस्तू धारण केलेल्या आहे, म्हणूनच हिला अष्टभुजा माता असेही म्हटल्या जाते. हिचे वाहन सिंह आहे, ही सिंहावर आरूढ झालेली आहे. त्याच्यानंतर कुष्मांड, तुम्हाला वाटेल की कुष्मांड माता म्हणजे काय, कुष्मांड देवी म्हणजे काय, तर कुष्मांड याचा अर्थ आपण बघूया. त्याचा अर्थ कु, कु म्हणजे लहान, उष्मा, उष्मा म्हणजे ऊर्जा, उष्मा म्हणजे ऊर्जा आणि अंड म्हणजे ब्रह्मांड, असा हा कुष्मांड देवीचा अर्थ होतो.
तर ही आपल्या दिव्य हास्याने, जर आपल्याला माहिती नसेल तर तिने आपल्या या दिव्य हास्याने अंधकार दूर केला आहे. शून्यातून ही सृष्टी निर्माण केली आहे आणि ब्रह्मांडाची निर्मिती आपल्या या कुष्मांडा देवीने केलेली आहे. तर आता अशा आपल्या या अष्टभुजा कुष्मांडा देवीची उपासना कशी करावी, त्याचं काय महत्त्व आहे हे आपण जाणून घेऊया. या दिवशी भक्तांनी आपल्या कुष्मांड मातेची मनोभावे आराधना करावी. त्यामुळे आपल्याला आरोग्य, आयुष्य, समृद्धी व शक्तीची ही प्रार्थना होते आणि आपल्याला आरोग्य, आयुष्य, शक्ती प्राप्त होते. मातेने मातेला पांढरी फुलं अर्पण करावी. या दिवशी कद्दू म्हणजे भोपळा नैवेद्य म्हणून माता कुष्मांड देवीला प्रदान करावा, अर्पण करावा अशी परंपरा आहे. म्हणजे जुन्या काळापासून झालं आहे की भोपळा जो असतो तो कुष्मांड देवीला आपण आजच्या चौथ्या दिवशी अर्पण करायला हवा. मातेला देवीच्या पूजेच्या वेळेस शरीरात एक उत्साह निर्माण होतो, एक ऊर्जा निर्माण होते. त्यामुळे काय होतं, आपल्याला मानसिक मानसिक शांती लाभते व सकारात्मक थॉट्स आपल्या निर्माण होते, आपल्या मनामध्ये सकारात्मक विचार निर्माण होते, सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. या प्रकारे आपल्याला देवीची, कुष्मांड देवीची उपासना केल्यामुळे हे आपल्याला लाभ होतात. मग कुष्मांड देवीची आपण थोडक्यात एक छोटीशी अशी कथा ऐकूया, चालेल? तर सुरुवातीला ब्रह्मांड हा अंधकारमय होता. ब्रह्मांडामध्ये नुसता अंधार होता, सगळीकडे बघाल तिकडे अंधार होता आणि शून्यपणा होता, काहीही नव्हतं, कुठलीही गोष्ट ब्रह्मांडात नव्हती, नुसता होता तो अंधकार आणि कुठलीही गोष्ट या ब्रह्मांडावर अस्तित्वात नव्हती. परंतु माता कुष्मांडाने आपल्या तेजस्वी हास्याने, कुष्मांड मातेचं हास्य जे आहे ते अत्यंत तेजस्वी आहे, तर कुष्मांड मातेने आपल्या तेजस्वी हास्याने सृष्टी निर्माण केली, ग्रहतारे निर्माण केले, सूर्य निर्माण केला. म्हणजे ही जे काही आपल्याला सूर्य दिसतो, ग्रहतारे दिसतात, ही सृष्टी दिसते, ही कुणी निर्माण केली? तर आजची आपली उपासना करणारी जी देवी आहे कुष्मांडा देवी, या कुष्मांडा देवीने हे निर्माण केले. म्हणूनच तिला आद्यस्रष्टा असं सुद्धा संबोधल्या जाते. तर भक्तांसाठी आपण काय लाभ घेता येईल आपल्याला? तर कुष्मांडा देवीची आपण मनोभावे आराधना केल्यामुळे, मातेची पूजा केल्यामुळे आपले आजार दूर होतात, आपल्यामध्ये जी नैराश्याची भावना आलेली आहे ती दूर होते, आपले आरोग्य सुधारते, आपल्यामध्ये आत्मविश्वास वाढतो आणि आपल्या कुटुंबाची भरभराट होते. तेव्हा अशा या कुष्मांड देवीची मनोभावे आज आराधना करा, तिची पूजा करा आणि आपलं सुख समृद्धीचं आयुष्यसाठी तिच्याकडून भरभरून आशीर्वाद मिळवा, हीच मी आज माता कुष्मांडा देवीच्या चरणी प्रार्थना करते. आणि मला नक्की कळवा की आज जी चौथं पुष्प आपल्याकडे होतं, नवरात्रीचा चौथा दिवस आपण माता कुष्मांडा देवीच्या ने तुम्ही कुष्मांडा देवीची आराधना केली का आणि केली असल्यास तुम्हाला कसं वाटलं हेही मला सांगा. परंतु मला कमेंट करून तुम्ही नक्की कळवा की तुम्ही कुष्मांड देवीची आराधना केली का, तिचा जप केला का, हे मला नक्की कमेंट करून कळवा. Pranjal psychology या चॅनलवर जर तुम्ही नवे नसाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. तुर्तास इथेच थांबते. तरी शेवटी एक कुष्मांड देवीच्या नावाने आपण गजर करूया. माता कुष्मांडा देवी की जय. तुर्तास इथेच थांबूया. धन्यवाद.